लाडकी बहीण योजनेवरून अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि शिंदेंची सेना यांच्यामध्ये खटके उडत आहेत. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अजित पवारांच्या जाहिरातीवर शिंदेंची सेना सेना नाराज असल्याचं कळतंय आणि मंत्रिमंडळ बैठकीमध्ये दादाचा वादा या जाहिरातीवर आक्षेप सुद्धा घेतला गेला. मुख्यमंत्र्यांचं नाव वगळून दादांनी श्रेय कसं घेतलं असा सवाल शिंदेंच्या सेनेकडून केला जातोय. जाहिरातीवर दादा भुसे, दीपक केसरकर यांनी आक्षेप घेतलाय. मंत्र्यांच्या आक्षेपानंतर फडणवीसांकडून मध्यस्थी करण्यात आली असंही कळतंय. प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी या सगळ्या संदर्भात सविस्तर बोलणार आहोत. रिद्धेश, आधीपासूनच आपण बघतोय की योजनेमधून मुख्यमंत्री हे नाव काढण्यापासून सुरू झालेला हा वाद आहे. आता दादाचा वाद त्याच्यामध्ये जोडला गेलाय, त्याच्यावरून नवीन वाद उफाळतोय. काय नेमकं प्रकरण घडलंय, बैठकीत काय झालं आणि फडणवीसांनी मध्यस्थी काय केली?
नक्कीच आपण पाहिलं मागील अनेक दिवसांपासून अजित उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा ही सुरू आहे आणि त्या यात्रेदरम्यान mahayuti सरकारकडून जी मुख्यमंत्री ladki bahin yojna ही राबवली जाते त्या त्या योजनेचं त्यांच्याकडून असं म्हटलं जातं की फक्त ladki bahin yojna, दादांची ladki bahin yojna असं अजित पवारच्या गटाकडून म्हटलं जात आहे आणि याच गोष्टीचा आक्षेप काल राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. शंभूराजे देसाई यांनी मुद्दा उपस्थित केला की अजित अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षांकडून जो टीजर लॉन्च केला जातो, जो पोस्टर लॉन्च केला जातोय त्यामध्ये माझी लाड लाडकी बहीण योजना असं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर जे अजित पवार त्यांच्या जनसन्मान यात्रामध्ये देखील ladki bahin yojna फक्त असंच म्हणत आहे, दादाचा वादा ladki bahin yojna असं त्यांच्याकडून म्हणण्यात आलं आहे आणि त्या गोष्टीचा आक्षेप शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांकडून घेण्यात आला. त्यांच्याकडून हा काल मंत्रिमंडळामध्ये त्यांचा उप जो जो मुद्दा देखील उपस्थित करण्यात आला की दा दादाकडून ही गोष्ट अशी केली जात आहे. महत्त्वाचं म्हणजे या या गोष्टीचा आता आक्षेप आपल्याला घेताना पाहायला मिळाला. मात्र आता यानंतर या संपूर्ण प्रकरणानंतर devendra fadanvis यांनी मध्यस्थी केली. महत्त्वाचं म्हणजे पाहिलं कालच्या या बैठकीमध्ये अजित पवार हे उपस्थित नव्हते, मात्र त्यांचे मंत्री देखील उपस्थित होते. मात्र या विषयावर त्यांच्याकडून कुठलंच त्यांच्याकडून जी प्रतिक्रिया ती आली नाही. मात्र आता काल आता या संपूर्ण प्रकरणानंतर devendra fadanvis यांनी मध्यस्थी केल्यानंतर पुढील जी त्यांची जनसन्मान यात्रा असेल, त्याचबरोबर पुढील त्यांचे कार्यक्रम असेल, त्या कार्यक्रमादरम्यान अजित पवार यांच्याकडून मुख्यमंत्री ladki bahin yojna असं म्हटलं जाईल की फक्त ladki bahin yojna म्हणताय, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म निश्चित रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.
प्रीती.